36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील जिल्हा परिषद लोहगाव शाळेतील विद्यार्थ्यांनी शालेय जीवनासोबतच व्यावहारिक ज्ञान देखील मिळावं म्हणून आनंदनगरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात विद्यार्थ्यांनी 32 स्टॉल उभारले होते. दिवसभरात विविध पदार्थांच्या विक्रीतून जवळपास 11,000 रुपयांची कमाई केली आहे. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रावसाहेब मनगटे, लोहगाव उपाध्यक्ष सोमनाथ गाडेकर आणि प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून समाधान मनगटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत व्यावहारिक ज्ञान मिळणे देखील गरजेचे असते. यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यवसाय कसा करावा लागतो आणि त्यातून दोन पैसे मिळवताना कशा प्रकारे अडचणीला तोंड द्यावं लागतं याचा अनुभव यावा म्हणून शाळेत आनंदनगरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात शाळेतील तब्बल 32 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपली कला सादर करण्याचा प्रयत्न केलाय. मेळाव्यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी घरूनच साहित्य बनवून आणले होते. थोडक्यात chicken biryani, samosa, vada pav, veg pulao, veg biryani, panipuri, भेळ, लस्सी, शेंगदाणा चिक्की, सोनपापडी, ढोकळा इत्यादी पदार्थ आणून शालेय आवारात स्टॉल लावले. विद्यार्थी खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होते. या मेळाव्याला एक प्रकारे बाजाराचं स्वरूप प्राप्त झालं होतं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक रमेश सोळुंके, शहा सर, केंद्रप्रमुख Sapkal sir, Mokashi sir, Bhandari sir, Jagtap sir, Ulhas sir तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळांची उपस्थिती होती. स्वतःची कामे स्वतःच करावी, विद्यार्थ्यांना स्वयंशिस्तीचे धडे लहानपणापासूनच मिळावे आणि ते पालकांवर अवलंबून न राहता स्वतःची कामे स्वतःच करावी या दृष्टिकोनातून शाळेत हा उपक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्तम प्रतिसाद दिलाय. त्या प्रतिसादाला पालकांनीही आवर्जून भेट देऊन विद्यार्थ्यांनी तयार केलेले अन्न हे खाऊन पाहिले. विद्यार्थ्यांच्या या कौतुकास्पद कामगिरी पाहताना पालकांबरोबर शिक्षकांनीही समाधान व्यक्त केलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.